नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला एका जबरदस्त ॲपबद्दल माहिती सांगणार आहे. या ॲपचं नाव आहे MPSC quiz. ही ॲप इंग्लिश आणि मराठी या दोन भाषांमध्ये उपलब्ध आहे. या ॲपमध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, विज्ञान, भारतीय राजकारण, अर्थव्यवस्था, पंचायत राज, कायदे, पुस्तक पालन व रेखाकर्म, पर्यावरण, विज्ञान आणि तंत्रज्ञान, कृषी व्यवस्था आणि चालू घडामोडी या विषयांवरती प्रश्न पाहायला मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीचा विषय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ॲपमध्ये प्रत्येक विषयावरील प्रश्न पाहायला मिळतील आणि त्या प्रश्नासाठी 25 सेकंदाचा टाईम मिळेल. मित्रांनो, तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं या ॲपमध्ये देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला ही ॲप डाउनलोड करायची असेल तर या ॲपची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ॲपमध्ये डेली क्विज, चूक बरोबर, रँडम क्विज अशा अनेक सुविधा पाहायला मिळतील. तर मग कशाचीही वाट बघू नका, दिलेल्या लिंकवरती क्लिक करून ॲप डाउनलोड करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, उन्हाळ्यात खाण्यासाठी सर्वात चांगले फळ कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, टरबूज. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी टरबूज हे फळ सर्वात चांगले मानले जाते, कारण मित्रांनो टरबूजामध्ये सर्वात जास्त पाण्याचे प्रमाण असते. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात पिवळ्या रंगाची नदी वाहते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये पिवळ्या रंगाची नदी वाहते. तिसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा पागलखाना कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, पुणे. मित्रांनो, आता 2022 मध्ये पुणे येथे सर्वात मोठा पागलखाना सुरू झाला आहे, पण त्या अगोदर आग्रा या ठिकाणी सर्वात मोठा पागलखाना होता. चौथा प्रश्न आहे, भारतात मुलांचे लग्नाचे वय किती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 21 वर्ष. मित्रांनो, भारतामध्ये मुलांचे लग्नाचे वय हे 21 वर्ष आहे. एवढे दिवस मुलींचे लग्नाचे वय 18 वर्ष होते, परंतु यावर्षी 2022 मध्ये हे वय बदलून 21 वर्ष करण्यात आले आहे. त्यामुळे मुलांचे आणि मुलीचे दोघांचेही लग्नाचे वय 21 वर्ष एवढे आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये विष आढळते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सफरचंद. मित्रांनो, सफरचंदांच्या ज्या बिया असतात त्या बियामध्ये थोड्या प्रमाणात विष आढळते. जर त्या बिया 5000 आपण जमा केल्या आणि 5000 बिया जर आपण एकदाच खाल्ल्या तर आपल्याला जीवाला धोका होऊ शकतो. त्या बियांमध्ये विष असते पण त्याचे प्रमाण खूप कमी असते. त्यामुळे जर त्याची एखादी दोन बी आपल्या पोटामध्ये गेली तर आपल्या आरोग्यावर कोणताही परिणाम होत नाही. सहावा प्रश्न आहे, भगवान श्रीराम यांच्या पत्नीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 सीता. मित्रांनो, भगवान श्रीराम यांच्या पत्नीचे नाव माता सीता असे होते. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात प्लास्टिकचे नोट वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये प्लास्टिकचे नोट वापरले जातात. भारतामध्ये जे नोट वापरतात ते कापसापासून आणि काही केमिकलपासून बनलेले असतात, परंतु ऑस्ट्रेलियामध्ये प्लास्टिकचे नोट वापरतात. आठवा प्रश्न आहे, भारतात एका वर्षात किती राष्ट्रीय सुट्ट्या असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 3. मित्रांनो, भारतामध्ये एका वर्षामध्ये 3 राष्ट्रीय सुट्ट्या असतात. पहिली 15 ऑगस्ट स्वातंत्र्यता दिनानिमित्त, दुसरी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि तिसरी 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त. नववा प्रश्न आहे, मुंग्यांना किती पाय असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 6. मित्रांनो, मुंग्यांना 6 पाय असतात. त्यांच्या डाव्या बाजूला 3 आणि उजव्या बाजूला 3 असे मुंग्यांना 6 पाय असतात. दहावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त तांदूळ पिकवला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 पश्चिम बंगाल. मित्रांनो, भारतातील पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सर्वात जास्त तांदळाचे उत्पादन होते. 11वा प्रश्न आहे, महानुभाव पंथाचे संस्थापक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 चक्रधर स्वामी. मित्रांनो, महानुभाव पंथाचे संस्थापक हे चक्रधर स्वामी होते. त्यांनी गुजरात या ठिकाणी महानुभाव पंथाची स्थापना केली होती आणि पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमंती करून त्यांनी महानुभाव पंथाचा प्रचार आणि प्रसार केला होता. 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 क्रिकेट. मित्रांनो, क्रिकेट हा महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ आहे. 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध सण कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 गणेश चतुर्थी. मित्रांनो, गणेश चतुर्थी हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध सण आहे. हा सण 10 दिवस चालतो. 14वा प्रश्न आहे, आतापर्यंत बनलेला भारतातील सर्वात महाग चित्रपट कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 RRR. मित्रांनो, RRR हा भारतातील आतापर्यंत बनलेला सर्वात महाग चित्रपट आहे. हा एक साऊथ इंडियन चित्रपट आहे जो की सध्या हिंदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालत आहे. मित्रांनो, तुम्ही हा चित्रपट पाहिला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 15वा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुमच्या आवडीचा चित्रपट कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, MPSC quiz हे ॲप डाउनलोड करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण आणि मजेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.